माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ला.
या देशाचा भूषण ज्यांनी भूषणावा असा संविधानाला अभिप्रेत असणारा काम केलं आणि देशाला भूषण वाटावं, ज्यांच्या नावातच या ठिकाणी भूषण आहे, असा या ठिकाणी या सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश तमाम गोरगरीब वंचित उपेक्षितांच्या या ठिकाणी ज्या व्यथा आहेत, त्या व्यथा संविधान रूपी असणाऱ्या संविधानातून बाबासाहेबांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं संविधानात मांडल्या. आणि या व्यथा मांडत असताना आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी संविधानाचा रक्षक म्हणून ज्यांनी खरं या ठिकाणी काम केलं, ते संविधानाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांच्या वरती राकेश किशोर तिवारी नावाच्या जातीवादी जाताच्यानं या ठिकाणी खूप भिरकावून या जातीवाद्यांना या ठिकाणी जो हल्ला केलेला आहे, हा हल्ला खरं तर लोकशाहीवर आहे, हा हल्ला संविधानावरती आहे.
हे भारत सरकार पाठीशी घालतंय. हे नुसतं भारत सरकार नाही, तर हे महाराष्ट्र दोषी आहेत आणि भूषण गवई हा महाराष्ट्राचा बुलंद आवाज आहे. आणि म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीनं या घटनेचा जाहीर असा निषेध करतो आणि म्हणतो, भूषण गवई साहेब तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद.